मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणारा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय आरोग्य व्यापार परवाना, हेल्थ लायसन्स. आता आरोग्य व्यापार परवाना म्हणजे विविध राज्यांच्या, विविध महानगरपालिकांच्या किंवा स्थानिक नागरी संस्थांद्वारा दिलेला एक कायदेशीर परवाना असतो. हा आरोग्य व्यापार परवाना अशा व्यापार किंवा औद्योगिक क्रियाकल्पांमध्ये सहभागी असलेल्या व्यक्ती किंवा संस्थांना दिला जातो ज्याचा थेट परिणाम सामान्य लोकांच्या आरोग्यावरती होऊ शकतो. हेल्थ लायसन्सची गरज कोणाला आहे की जिथे बाबा खाणं पिणं आहे, श्वास घेणं आहे, असं आहे की ज्यात बाबा काही जरा गडबड झाली तर ते आम आदमी म्हणजे आम जनतेच्या आरोग्याला ते स्पर्श करू शकतात. अशा ज्या गोष्टी आहेत त्याला हेल्थ लायसन्स हा प्रकार लागतोच. या विशाल श्रेणींमध्ये येणारे उद्योग म्हणजे अन्न उद्योग, अतिथी म्हणजे हॉटेल्स आणि हे जे असतात, औषधं उत्पादन, पर्यावरण उद्योग, या सगळ्याचा थेट परिणाम सार्वजनिक आरोग्यावरती होत असतो. आरोग्य व्यापार परवाना मिळवण्यासाठी संबंधित व्यक्ती किंवा संस्थेला सरकारी अधिकाऱ्यांनी लावलेल्या काही मार्गदर्शक तत्वांचे आणि नियमांचे पालन करावं लागतं. असंच अर्ज केला आणि मिळाला असं होते. त्याला विशिष्ट प्रत्येक उद्योगाकरता एक विशिष्ट नियमावली. आता मुंबई महानगरपालिकेचा विचार करायचा तर मुंबई महानगरपालिकेच्या कायद्याच्या म्हणजे MMC कलम 394 अन्वये दुकाने, बेकरी, अन्न विक्रेते, लॉज, पिठाची गिरणी, तेल आणि तूप विक्रेते अशा विविध व्यवसायांसाठी महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाचा परवाना म्हणजे आरोग्य परवाना आवश्यक असतो. सर्व आवश्यक पुरावे आणि कागदपत्रांसह अर्ज करून आरोग्य व्यापार परवाना मिळवता येतो. तो न घेता समजा काही व्यवहार करायला गेला तर खूप अडचणी देऊ शकतात, थेट तुम्हाला तुरुंगात पण जाऊ शकतो. व्यापार परवाना विभाग परिसराची वैयक्तिक तपासणी करतो आणि जर सर्व काही आवश्यकतेनुसार आणि नियमानुसार असल्याचं आढळलं तर राज्य आणि स्थानिक मार्गदर्शक तत्वानुसार आवश्यक शुल्क भरून आरोग्य व्यापार परवाना जारी केला जातो. हे खास करून आपण रस्त्यावरती ज्या बरेच वेळा खातो अशा अनेक वस्तू असतात. चायनीजची गाडी असते, वडापावची गाडी असते, अनेक अशा गोष्टी असतात की ज्या खात असतो आणि त्याचा परवाना कोणाचकडेही नसतो. त्यांनी काही त्यात भेसळ केली, त्यात काही मिक्स केलं, काही उलटं पुलटं झालं, विषारी काहीतरी पोटात गेलं तर त्याकरता कोणाला पकडायचं? कारण तुम्ही असा बिना परवानाधारी व्यक्तीकडनं घेतला असेल तर सरकार तरी काय करणार? त्यामुळे अशा दुकानांमधनंच माणसांनी ज्या काय खाण्याच्या गोष्टी आहेत त्या खरेदी कराव्या की ज्याच्याकडे हेल्थ लायसन्स आहे.
मला असं वाटतं की कमी शब्दामध्ये आपलं आरोग्य कसं जपा या संदर्भात मी तुम्हाला सांगितलं. हेल्थ लायसन्स म्हणजे काय आणि ते का आवश्यक असतं, कारण ते चेक केलंय, व्हेरीफाय केलंय, ती जबाबदारी सरकारची आहे की त्यांनी व्हेरीफाय केलेलं आहे. अशा दुकानांमधूनच घेतलं असेल तर तुम्ही जरा तरी सुटकेचा निश्वास ठेवू शकता. आणि तुम्हाला कमी शब्दामध्ये हेल्थ लायसन्स म्हणजे काय हे कळलं असेल असे अपेक्षा करतो. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल. तिथपर्यंत इथे थांबतो. धन्यवाद.